नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. आई वडील गरीब, शोषित, वंचिताची सेवा करीत होते. गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करीत असत. त्यांची प्रेरणा घेऊन आपण जलसंपदा विभागातून सेवानिवृत्त झाल्यानंतर भदंत हर्षबोधी महास्थवीर यांच्यासोबत धम्म व समाज कार्यात आले असल्याची माहिती संजय मुन यांनी आज आपल्या वाढदिवसानिमित्त दिली. संजय मुन व मित्र परिवारातर्फे रविभवन येथे आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी माजी कुलगुरू नागपूर विद्यापीठचे पुरणचंद मेश्राम, अनिल कोंडमारे, रत्नशील लिहितकर, ज्योती बेले, इमरान कुरेशी, भोला सरोवर, विकास बागुल, श्रीधर साळवे उपस्थित होते. गरीब होतकरू लोकांच्या सुखदुःखात धावून जाणारे कर्मट निस्वार्थी अष्टपैलू व्यक्तिमहत्वाचे धनी संजय मुन यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या असंख्य चाहत्यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. असंख्य कार्यकर्ते, मित्रपरिवार व चाहते मंडळींनी संजय मुन यांचे अभिष्टचिंतन केले. सकाळपासूनच शुभेच्छा देण्यासाठी मुन यांच्या निवासस्थानी दिवसभर नागरिकांची रीघ लागली होती. तरुणांसह ज्येष्ठ नागरिकांची संख्या मोठी होती. ज्येष्ठ नागरिकांच्या गळ्यात शेला घालून त्यांचा सत्कार करून संजय मुन आशीर्वाद घेत होते.
चाहते हैं कि उनके जन्मदिन के अवसर पर आज उनको बहुत बहुत लाख लाख बधाई देते हुए मैं आशीर्वाद प्रदान करता हूँ. भिक्खु संघ की ओर से भी उनको आशीर्वाद प्रदान करता हूँ और वो स्वस्थ रहे और निसर्ग नियम के अनुसार वो हमेशा निरोगी रहे और धर्म का काम करते रहे, धर्म का कारोबार बढ़ाते रहे, ऐसी मैं मंगल कामना करता हूँ. तो
Happy birthday to you.
Lord Buddha bless you, Lord Buddha bless you, Global Dhamma protect you, Global Dhamma protect you, Great Sangha guide you, Great Sangha guide you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
Yes.
पहनो और नया पहन के आ जाओ.
हे सुरुवातीपासून धार्मिक असल्यामुळे, सामाजिक कार्यात असल्यामुळे आम्हाला आईवडिलांनी जे शिकवण दिलेली आहे, तू सुद्धा समाजात राहा, गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करत राहा, अडीअडचणीला कोणाच्याही कामात येत येत जा, कोणाला पैशाची अडचण असो किंवा कोणाला पुस्तकाची अडचण असो, मी आई वडिलाच्या माध्यमातून प्रेरित होऊन समाजकार्यामध्ये लागलेलो आहे. आणि सध्या आमचे भंतेजी इथे आलेले आहेत, महाबोधी महास्थवीर, तर यांच्या नेतृत्वामध्ये मी आता कामाला जोमाने लागलेलो आहे. माझी तशी सुरुवात पाहाल तर मी Republican Party of Student Federation त्याचा मी अध्यक्ष होतो सुरुवातीला. त्यानंतर मी युवक काँग्रेस अध्यक्ष वार्डाचा, त्यानंतर मी नागपूर शहर युवक काँग्रेसचा जनरल सेक्रेटरीसुद्धा राहून चुकलेला आहे. माझी एक संस्थासुद्धा आहे, चैतन्य औद्योगिक प्रशिक्षण संस्था. त्या माध्यमातून मी गोरगरीब विद्यार्थ्यांना तिथे टेक्निकल शिक्षणसुद्धा त्यांना देतो आहे. जे गरीब होतकरू विद्यार्थी आहेत त्यांच्याकडून कमी पैशात किंवा विनामूल्यसुद्धा एक दोन कॅन्डिडेट आम्ही ॲडजस्ट करून त्यांना शिक्षण देत असतो आणि त्यांना शिक्षित करून बरेच आमच्या ITIमधून बरेच मुलं नोकरीला सुद्धा लागलेले आहेत. आजही येतात ते भेटायला आणि माझ्याशी भेटतात, मला म्हणते साहेब आज आम्ही दिवस बघतोय ते तुमच्यामुळे. वाढदिवसानंतर एकच संकल्प केलेला आहे मी की भंतेसोबत मी धम्माचं काम, धार्मिक काम, सामाजिक काम नेहमी करत राहील.